नाशिकमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 3 अल्पवयीन शाळकरी मुलांना विहिरीत कासव असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर विहिरीतील कासव पाहण्यासाठी तिघे विहिरीजवळ गेले आणि अचानकच पाठीमागून पुढं काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नात्यांमधीलच एकाने हे कृत्य केल्याने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेतील वरद संतोष घुगे वय 13 वर्ष, अथर्व संतोष घुगे वय 9 वर्ष आणि त्याचा मित्र आदित्य सानप वय 13 वर्ष ही तीनही मुले बुधवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अंगणात खेळत असताना अमोल लांडगे याने जवळ असलेल्या विहिरीजवळ उभ्या असलेल्या दोघांकडून कासव घेऊन येण्याचे वरद व अथर्व यांना सांगितले. घुगे भावंडे विहिरीकडे गेल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ त्यांचा मित्र आदित्य सानप हाही तिथे पोहोचला. तेथे उभे असलेल्या विक्रम नारायण माळी आणि साईनाथ शिवाजी ठमके या दोघांनी ह्या मुलांना विहिरीत कासव असल्याचे सांगितले. कासव बघण्यासाठी मुले विहिरीत पाहत असताना ह्यावेळी माळी व ठमके यांनी ह्या तीनही मुलांना एक एक करून विहिरीत लोटून दिले व तेथून पळ काढला. मात्र विहिरीतील विद्युत पंप पाईप केबल ह्यांना बांधलेल्या दोरखंडाचे जाळे असल्याने वरद घुगे ह्याच्या हाताला एक दोरखंड लागला. त्यामुळे दोरखंडाला धरून स्वतःचा जीव वाचवत इतर दोघांनाही त्याने विहिरीबाहेर काढले. विहिरीत पडल्यानंतर जीव कसाबसा वाचवून बाहेर आल्यावर मुले घरी आल्यावर त्यांनी अमोल लांडगे यांना फोन करून झालेला सर्व प्रकार सांगितला. यावर अमोल लांडगे यांनी हा प्रकार कोणालाही घरी सांगू नका असे धमकावून सांगितल्यानंतर मुले रात्री झोपी गेली. संतोष व दीपाली घुगे यांचे महाई सेवा केंद्र शिंदे येथे असल्याने ते रात्री घरी आल्यानंतर मुले झोपी गेली होती. शेजारी राहणाऱ्या आदित्य सानप याने आपल्या आईला हा सर्व प्रकार सांगितला होता. त्याच्या आईने घुगे कुटुंबियांना घरी आल्यानंतर हे सर्व घटना सांगितल्यानंतर यावर प्रकाश पडला. हा सर्व प्रकार अमोल लांडगे यांना घुगे कुटुंबियांनी विचारल्यावर विहिरीत लोटणारे दोघे गावातून फरार झाल्याचे समजले. आता ह्या संदर्भात मुलांची आई दीपाली संतोष घुगे वय 32 वर्ष हिने दिलेल्या फिर्यादीनुसार अमोल रामनाथ लांडगे याच्या विरोधात कट रचून मुलांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.